Home Chef Recipesला आज मी घेऊन आलेली आहे अशी फ्रोझन कटलेटची रेसिपी जी तुम्ही तब्बल वीस ते पंचवीस दिवस फ्रीझरमध्ये स्टोअर करू शकता आणि कोणीही गेस्ट आले की फ्रीझरमधनं काढायचे cutlets आणि लगेच फ्राय करायला घ्यायचे, म्हणजे की गरमागरम मस्त कुरकुरीत असे ना cutlets जे आहेत बनवून तयार होतात. रेसिपी जराही वेळ खाऊ नये, अगदी झटपट असे बनवून तयार होतात आणि बघू शकता काय कुरकुरीत असे जे cutlets आहेत ना बनवून तयार होतात. तुम्ही मुलांना टिफिनला देखील हे कटलेट नक्की देऊ शकता आणि बघा आवाज बघा काय मस्त असा कुरकुरीत असा येतो आहे. रेसिपी अगदी सोपी आहे, चला तर पटकन सुरू करूया. Home Chef Recipesला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. इथे ना मी अर्धा किलो असे उकळून घेतलेले बटाटे आहेत. बटाटे उकळून घेतले, त्याची सालं काढून घ्यायची आणि याला ना पूर्णपणे छान असं ना नीट असं मॅश करून घ्यायचं. त्यानंतर आपण यामध्ये काही भाज्या घालून घेणार आहोत, ज्यामध्ये की मी पाव कप एवढा कॉर्न घेतलेला आहे, पाव कप एवढा बीन्स घेतलेला आहे, छान असा चॉप्ड करून घेतलेला आहे, पाव कप एवढा गाजर किसून घेतलेला आहे, पाव कप एवढा इथे मी कोथिंबीर घेतलेला आहे. सगळ्या भाज्या ज्या आहेत छान फाईनली चॉप करूनच इथे वापरायच्या, ज्याप्रमाणे मी इथे अशा वापरलेल्या आहे. पाव कप एवढा मी उकळलेला मटार घेतलेला आहे. चवीपुरती इथे आपण मीठ घालून घेऊया. मग इथे काही सुके असे मसाले घालून घेऊया, ज्यामध्ये मी घेतलेल्या अडीच टीस्पून एवढं लाल तिखट, अर्धा टीस्पून इथे हळद घेतलेली आहे, दीड टीस्पून धणे पावडर घेतलेली आहे, दीड टीस्पून इथे मी आमचूर पावडर घेतलेला आहे. आमचूर पावडर नसेल तर इथे एका लिंबाचा रस इथे वापरू शकता. अर्धा टीस्पून इथे मी कस्तुरी मेथी घेतलेली आहे आणि दोन ते अडीच टीस्पून इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि एक टीस्पून किसलेलं आलं इथे मी टाकलेलं आहे. आणि याला नीट अशी बाइंडिंग यावी याकरता म्हणून मी एक कपभर एवढे जाड पोहे घेतले होते, त्याला मिक्सरला पूर्णपणे अशी नीट अशी फिरवून घेतली, त्याची पूर्ण अशी पावडर करून घेतली आणि मग ती पावडर जी आहे पोह्यांची पावडर आपण थोडी थोडी करून ना यामध्ये घालून घेऊया. आपल्या घरी कुठलीही पार्टी असली ना की आपला जास्तीत जास्त वेळ किचनमध्ये जातो आणि बऱ्याचदा असतं की आपल्याला की गेस्टला छान असा गरमागरम काहीतरी सर्व करायचं म्हणून, आणि त्यावेळेला तर जास्तीत जास्त वेळ आपण किचनमध्येच असतो आणि कुठलीही पार्टी आपण एन्जॉय करू शकत नाही. म्हणून अशा वेळेला अशा टाईपचा असा कुठला तरी स्नॅक्स बनवायचा जो की आपण आधीच असा बनवून ठेवू आणि गेस्टला अगदी पाच मिनिटात लगेच असा सर्व करू शकतो. आणि व्हेजिटेबल कटलेट हा असा एक स्नॅक्स आहे की जो लहानांपासून तर मोठ्यांना अतिशय असा आवडत असतो. बरं, आता ह्या व्हेजिटेबल कटलेट बनवत असताना एखादी जर भाजी तुमच्याकडे नसेल आहे तर तुम्ही ती भाजी स्किप करू शकता, असं काही एक प्रॉब्लेम नाही. मग आता थोडी थोडी आता मी पोह्याची पावडर टाकून याचा छान असा ना नीट असा आता गोळा असा बाइंड करून घेतलेला आहे. बरं, आता आपण याला एका साईडला करून घेऊया आणि आता पुढची तयारी करायला घेऊया. बरं, आता हे cutlets असे बनवून झाल्यानंतर याला एक नीट असं कोटिंग द्यायचं राहते, ज्याकरता म्हणून आपल्याला एक स्लरी बनवायची असते. स्लरी म्हणजे की एक छान असं पातळ असं एक असं बॅटर ज्याने की ह्या cutletsला छान अशी बाइंडिंग येणार म्हणून. याकरता एका बाउलमध्ये मी अर्धा कप एवढं कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे, अर्धा कप एवढा मैदा घेतलेला आहे, चवीपुरती एवढं मीठ घालून घेते आहे आणि पाव चमचा एवढी मिरपूड घालून घेते आहे. सगळे जिन्नस एकदा नीट असे मिक्स करून घेऊया.
त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण याची नीट अशी पातळसर अशी स्लरी बनवून घेऊया. स्लरी जी आहे खूप अगदी पाणी पातळ पण नको किंवा खूप अशी दाटसर अशी देखील नको. तर ही स्लरी बनवायला मला अर्धा कप आणि वरती अगदी दोन चमचे एवढं असं पाणी असं लागलेलं आहे. स्लरीची कन्सिस्टन्सी मी तुम्हाला एकदा दाखवून देते बघा. अगदी अशी कन्सिस्टन्सी इथे आपल्याला स्लरीची पाहिजे आहे. बरं, cutlets जे आहे छान असे कुरकुरीत व्हायला पाहिजे म्हणून त्याला वरनं पुन्हा एक कोटिंग आपल्याला द्यावं लागतं. वरनं एक कोटिंग द्यायला म्हणून इथे मी घेतलेल्या अगदी ज्या बारीक अशा शेवया येतात ना, बघा अगदी हलका असा ना त्याला असा ब्राउनिश असा रंग येतो आणि छान अशा ना बारीक अशा ह्या ज्या शेवया आहेत ह्या शेवया इथे ना आपल्याला अशा वापरायच्या आहेत. घरी बनलेल्या शेवया आपल्याला अजिबातही वापरायचे नाही आहे. अशाच पद्धतीच्या ज्या शेवया आपल्याला इथे वापरायच्या आहे. हाताने याला नीट असा मी थोडासा असा चुरा असा करून घेते. बरं, आता इथे सगळे एलिमेंट्स आपले जे आहेत बनवून तयार झालेले आहेत. आता आपण बनवायला घेऊया आपले cutlets. आता तुम्हाला ज्या आकाराचे cutlets बनवायचे आहेत तुम्ही त्या शेपची इथे बनवू शकता. त्याकरता म्हणून हाताला थोडंसं असं तेल असं लावून घ्यायचं. इथे कटलेट करता म्हणून ना लिंबा एवढा असा गोळा याचा काढून घ्यायचा, हातावरती नीट असा दाबल्यासारखा असा करून घ्यायचा एक दोनदा असा, आणि त्यानंतर असा गोल आकार करून ना मग हातावरती नीट असा तो फिरवून घ्यायचा. मी सिलेंड्रिकल शेपचे असे जे आहेत कटलेट असे बनवून घेते आहे. बरं, एवढ्या मिश्रणामध्ये ना ज्या आकाराचे cutlets मी बनवते आहे याच्यामध्ये आरामात तीस cutlets जे आहेत ना बनवून तयार होतात. आणि अशाच पद्धतीने काही cutlets जे आहेत आता मी सध्या शूट करता म्हणून बनवून घेतलेले आहेत. बरं, आता ह्या cutletsला ना जी आपण स्लरी बनवून घेतलेली होती ती नीट अशी ना कोट व्हायला पाहिजे म्हणून आता इथे काय करते ना मी कोरडं असं कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे ज्यामध्ये मी मीठ वगैरे असं काही एक घे टाकलेलं नाही आहे. काय करायचं ना, कटलेट घ्यायचा, ह्या कोरड्या कॉर्नफ्लॉवरमध्ये ना एकदा असा नीट असा घोळून घ्यायचा इथे आपल्याला बघा अशा पद्धतीने यामध्ये असा नीट असा घोळून घेतला की हातावरती जरा याला असं फिरवून घ्यायचं म्हणजे की जास्तीचं जे कॉर्नफ्लॉवरचे जे पावडर आहे ते निघून जाईल आहे. आणि त्यानंतर ना आपण जी स्लरी केली होती त्यामध्ये हे नीट असं डीप करून घ्यायचं. नीट अशी स्लरीमध्ये डीप करून झाल्यानंतर एका फोर्कच्या साह्याने हा जो कटलेट आहे उचलून घ्यायचा, म्हणजे की जास्तीची जी स्लरी आहे ती त्यामध्येच अशी पडून जायला आहे. आणि मग साईडला आपण ज्या क्रश केलेल्या ज्या शेवळ्या अशा ठेवलेल्या आहेत ना त्यामध्ये ही जी कटलेट आहे नीट अशी पुन्हा अशी छान अशी घोळून घ्यायची आणि हलक्या हाताने आपण असं नीट असं प्रेस करून घेऊया. आणि अगदी अशाच पद्धतीने मी बाकीचे देखील cutlets जे आहेत रेडी करून घेते आहे. बरं, आता हे सगळे cutlets रेडी करून झाल्यानंतर ना लगेच हे तळायला घ्यायचे नाही. लगेच तळायला घेतलेत ना की मग ते जे कोटिंग आहे ना ते तेलात असं सुटू शकतं. म्हणून काय करायचे, अशा पद्धतीने कटलेट बनवून झाले की पंधरा मिनिटं ना याला फ्रीझरला आपल्याला असं सेट करायला ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये नाही, फ्रीझरला आपल्याला सेट करायला ठेवायचे आहे. आणि मग पंधरा मिनिटानंतर याला काढायचं बाहेर आणि मग तळायला तुम्ही घेऊ शकता. बरं, आता हे cutlets जे आहेत ना फ्रोझन कसे करायचे हे सांगते बघा. आता अशा पद्धतीने आता cutlets बनवून झाले की एक एअरटाईट कंटेनर घ्यायचा, त्यामध्ये जे cutlets आहेत त्यामध्ये टाकून घ्यायची आणि डबा बंद करून तो डबा जो आहे फ्रीजरला ठेवायचा आहे. फ्रीजला नाही, आपल्याला जे cutlets आहे त्यावेळेला फ्रीजरलाच आपल्याला स्टोअर अशी करायचे आहे. आणि मग अगदी पार्टीच्या वेळेला म्हणा किंवा कोणी गेस्ट आले की हा डबा काढायचा, तेल गरम करायचं आणि लगेच जे आहे cutlets तळायला घ्यायचे. आता हे cutlets जे आहेत मी पंधरा मिनटं असे फ्रीजरला ठेवले होते सेट व्हायला म्हणून. पंधरा मिनटं झालेले आहेत. एकीकडे मी तेल तापायला ठेवलेलं आहे, तेल देखील नीट असं तापलेलं आहे. त्यानंतर मग मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला हे जे cutlets आहे नीट असे डीप फ्राय करून घ्यायचे आहे. बरं, असं काही आवश्यक नाही आहे की हे जे cutlets आहे नॉनस्टिक पॅनमध्येच आपल्याला फ्राय करायला घ्यायचे आहेत बा म्हणून. तुम्ही रेग्युलर कढईमध्ये देखील ना हे जे cutlets आहे फ्राय करायला घेऊ शकता. याला छान असा गोल्डन रंग येईस्तोवर आपल्याला नीट असे फ्राय करून घ्यायचे आहेत. बघा अगदी ह्या रंगाचे होईस्तोवरपर्यंत. आणि त्यानंतर आता इथे जे cutlets आहे मी एका टिश्यू पेपरवरती काढून घेते आहे. आणि अशाच पद्धतीने आता उरलेले देखील जे cutlets आहे मी फ्राय करून घेणार आहे. आणि हां, हे जे कटलेट आहेत ना बराच वेळपर्यंत असेच छान असे कुरकुरीत राहतात. ज्या वर्किंग असतात, ज्यांना की पार्टीच्या दिवसावरती बनवायला अजिबात वेळ मिळत नाही, त्यांच्याकरता तर ही रेसिपी अगदी अशी परफेक्ट अशी आहे. तुमच्याबरोबर गप्पा करता करता इथे आपले व्हेजिटेबल cutlets जे आहेत बनवून तयार झालेले आहेत. आणि बघा आवाजावरूनच तुम्हाला ऐकू येत असेल, बघा काय खरपूस असा छान असा ना आवाज असा येतो आहे याचा छानपैकी असा. आणि मस्त कुरकुरीत हे जे cutlets आहेत ना बनवून तयार होतात. ज्यावेळेला तुम्ही याची एक बाईट घ्याल ना याचा क्रंच देखील तुम्हाला छान असा ना ऐकू येतो. तर मग एखाद्या पार्टीला म्हणा किंवा आता हळदी कुंकवाचे दिवस येत आहेत त्यावेळेला ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी जर ट्राय केली असेल ना मला कमेंट करून कळवायला आहे की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली म्हणून. आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर नक्की करायला आहे. आणि हां, जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीजसोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.